आजच्या काळात सिने निर्मिती खूपच सोपी झाली आहे. एखाद्या क दर्जाची फिल्म क दर्जाच्या फेस्टिवलमध्ये जरी निवडली गेली तरी तिच्याबद्दल लोक सोशल मीडियावर भरभरून लिहितात. मात्र 1936 मध्ये अत्यंत कमी खर्चात आणि कमी वेळेत प्रभात फिल्म कंपनीने संत तुकाराम हा दर्जेदार सिनेमा केला होता. प्रेक्षकांनीही या सिनेमाला डोक्यावर घेतलं होतं, इतकं की तब्बल 57 आठवडे तो थिएटरमध्ये ठाण मांडून होता. तंत्रज्ञानाचा विचार करता हा सिनेमा काळाच्या खूपच पुढे होता. म्हणूनच आज या सिनेमाला क्लासिक सिनेमा म्हणून ओळखलं जातं. या सिनेमास जागतिक मान्यता मिळाली ती 1937 साली. व्हेनिस येथील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये पहिला भारतीय सिनेमा म्हणून निवडला गेला होता. इतकंच नाही तर जगातील 3 उत्कृष्ट चित्रपटांपैकी एक म्हणून संत तुकारामची निवड केली गेली होती. इतका मोठा सन्मान प्राप्त झालेला संत तुकाराम हा त्यावेळचा एकमेव भारतीय सिनेमा होता. या सिनेमाची निवड झाल्याबद्दलचं प्रमाणपत्रही फेस्टिवलकडून मिळालं होतं. पुढे प्रभात कंपनी फुटली. व्ही शांताराम यातून बाहेर पडून त्यांनी राजकमल नावाने वेगळी चित्रपट निर्मिती कंपनी सुरू केली. काही काळाने प्रभात फिल्म कंपनीची सिने निर्मिती थांबली आणि तिच्या तुतारीचा नादही थांबला. ज्या जागी प्रभात स्टुडिओ होता तिथे पुढे फिल्म इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया सुरू झाली. इथल्या लॉ कॉलेज रोडवरून पूर्वीचे फिल्म इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी असलेले तिरुवनंतपुरम येथील सनी जोसेफ जात होते, तेव्हा त्यांना रस्त्यावरील कचरा कुंडीत काही कागद दिसले. कुतूहलाने त्यांनी ती कचराकुंडी पाहिली आणि त्यांना त्यात अत्यंत महत्वाचा ऐवज गवसला. एक हिरवट रंगाचा कागद त्यांच्या हाताला लागला, पण तो केवळ कागद नव्हता तर भारतीय सिनेसंस्कृतीचा अतिशय महत्वाचा दस्तावेज होता. 4 ऑगस्ट 1937 रोजी व्हेनिस फिल्म फेस्टिवलमध्ये संत तुकाराम हा चित्रपट महोत्सवात स्वीकारला गेल्याचं ते मूळ प्रमाणपत्र होतं. या ऐतिहासिक ठेव्याचं, प्रमाणपत्राचं महत्व, दुर्मिळता आणि मूल्य याची जोसेफ यांना जाणीव होती. हे प्रमाणपत्र कचरा कुंडीत पाहून त्यांना धक्का बसला होता. त्यांनी ते अत्यंत प्रेमाने स्वतःजवळ एक मौल्यवान ठेवा म्हणून जपून ठेवलं. पुढे सनी जोसेफ नावाजलेले सिनेमॅटोग्राफर झाले. 2002 मध्ये केरळच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या वेळी त्यांची भेट राष्ट्रीय फिल्म आर्काइव्हचे संचालक शशीधरन यांच्याशी झाली. चहापानाच्या वेळी त्यांनी या प्रमाणपत्राची गोष्ट त्यांना सांगितली. त्यांनाही ऐकून धक्का बसला. 23 मार्च 2004 रोजी स्वतः जोसेफ यांनी हा दुर्मिळ दस्तावेज आणून संचालकांच्या स्वाधीन केला. संचालकांनी मोठ्या सन्मानाने त्या प्रमाणपत्राची स्थापना फिल्म आर्काइव्हमध्ये केली. इतका महत्वाचा दस्तावेज कचराकुंडीत जातो, त्याचं महत्व उमगू नये, याला मराठी माणसाची अनावस्था म्हणावी, हलगर्जीपणा म्हणावा की आणखी काही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा गोष्ट सिनेमाची.